इयत्ता सातवीमधील उष्णता या पाठावरील प्रश्नोत्तरे आज आपण अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न असा आहे, प्रयोगशाळेतील तापमापक आणि वैद्यकीय तापमापक यामधील साम्य आणि फरक स्पष्ट करा असा प्रश्न आहे. त्यामध्ये प्रयोगशाळेतील तापमापक आणि एका बाजूला वैद्यकीय तापमापक अशा पद्धतीने आपण घेतलेला आहे. त्यातलं साम्याचे तीन मुद्दे घेतलेले आहेत. यामध्ये आपण पारा वापरतात, तर यात देखील सुद्धा पारा वापरतात. या दोन्हीमध्ये स्केल असते, थर्मामीटरवरती स्केल केलेलं असतं. वैद्यकीय तापमापकमध्ये सुद्धा देखील स्केल असते. प्रयोगशाळेतील तापमापकामध्ये तापमान मोजण्यासाठी हे वापरतात, तर हे देखील तापमान मोजण्याकरता वापरतात. हे साम्यमधले दोन्हींचे हे साम्याचे तीन मुद्दे आहेत. त्यातील फरक असा आहे, तर फरक हे वेगवेगळे पदार्थांचे तापमान मोजण्याकरता वापरतात आणि हे मानवी शरीराचे तापमान मोजण्याकरता वापरतात. ह्यावरती जे स्केल असते ते -10 अंश सेल्सिअस ते 110 अंश सेल्सिअस या दरम्यान असते, तर यातील स्केल हे 35 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअस या दरम्यान असते. तिसरा फरकाचा मुद्दा असा आहे, तर हे तापमापक पदार्थामध्ये बुडवून तापमान मोजतात, तर हे वैद्यकीय तापमापक हे जिभेखाली किंवा बगलेमध्ये आपल्या ठेवून तापमान मोजतात. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे, उष्णतेचे वाहक आणि रोधक यांचे प्रत्येकी दोन उदाहरणं द्यायचे आपल्याला. उष्णतेचे वाहक म्हणजे ज्यांच्यामधून उष्णता सहजपणे वहन होते ते, अशी उदाहरणं कोणती आहेत, तर तांबे, त्याला आपण कॉपर म्हणतोय, चांदी सिल्वर म्हणतोय त्याला आपण इंग्रजीमध्ये, सोने जे गोल्ड आहे आणि ॲल्युमिनियम हे उष्णतेचे वाहक पदार्थ आहेत. तर रोधक पदार्थ लाकूड आहे, काच आहे, प्लॅस्टिक आहे, रबर, कागद आहे, लोकर आहे. पुढचा प्रश्न असा आहे, रिकामा जागा भरा. त्यातील रिकामा जागा, पहिला रिकामा जागा अशी आहे, तर एखाद्या वस्तूची उष्णता ही त्याच्या तापमानात निश्चित केली जाते. दुसरं आहे ते उकळत्या पाण्याचे तापमान हे वैद्यकीय तापमापकाने मोजणे शक्य नाही, त्यासाठी प्रयोगशाळेतील तापमापक वापरला जातो. तापमान हे डिग्री सेल्सिअसमध्ये मोजले जाते. उष्णता संक्रमणाच्या किरणोत्सर्ग या प्रक्रियेमध्ये माध्यमाची आवश्यकता असत नाही. शेवटचं आहे ते थंड चमचा गरम दुधाच्या कपामध्ये बुडवला असता त्याच उष्णता एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे संक्रमित, याला वहन या क्रियेद्वारे होत असते. शेवटचं आहे ते गडद रंगाचे कपडे फिकट रंगाचे कपड्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये उष्णता शोषून, अशा पद्धतीच्या रिकाम्या जागा होत्या. तर पुढचा प्रश्न असा आहे, जोड्या जुळवा. तर जमिनीवरील वारे वाहण्याचा काळ, समुद्रावरील वारे वाहण्याचा काळ अशा पद्धतीच्या जोड्या आहेत, या इथे या ठिकाणी जुळवलेल्या आहेत. तर जमिनीवर वारे वाहण्याचा काळ केव्हा असतात, ते रात्री असतात. समुद्रावरील वारे वाहण्याचा काळ हा दिवसा असतो. गडद रंगाच्या कपड्यांना या कालावधीमध्ये पसंती दिली जाते ती म्हणजे हिवाळा, आणि फिकट रंगाच्या कपड्यांना या कालावधीमध्ये पसंती दिली ती म्हणजे उन्हाळा.
जेव्हा उष्णता जास्त असते. वरील प्रश्नाला अनुसरूनच पुढचा प्रश्न असा आहे, तर हिवाळ्यामध्ये एकच परंतु जाड असलेले कपडे घालण्याऐवजी एकावर एक असे जास्त कपडे घातल्यास ऊब मिळते, याचे शास्त्रीय कारण काय? तर त्याचं शास्त्रीय कारण असं आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये एकावर एक अनेक पातळ कपडे घातल्यास जास्त उष्णता टिकून राहते, कारण कपड्यांच्या थरामध्ये हवा अडकते. ही हवा उष्णतारोधक, ज्याला आपण इन्सुलेटर म्हणून काम म्हणतोय, तर काम करते आणि शरीराची उष्णता बाहेर जाऊ देत नाही. त्यामुळे एक जाड कपड्यापेक्षा पातळ कपडे घालणे जास्त सोयीचं आहे, त्यामुळे उष्णता जास्त मिळते. पुढचं आहे, हे चित्र आहे, त्या चित्रामध्ये उष्णते संक्रमण हे वहन, अभिसरण, उत्सर्जन हे कोठे कोठे होते? तर या ठिकाणी एक तिपई आहे, तिपईमध्ये एक तारेची जाळी ठेवलेली आहे, एक भांडं ठेवलं आहे आणि भांड्यामध्ये पाणी उष्णतेला देत आहेत बर्नरच्या साहाय्याने. तर ह्या बर्नरमधून उष्णता ही तिपई पहिला तापते, तिपई तापल्यानंतर जी जाळी तापते इथं वहन होते उष्णतेचं, ही उष्णता वहन पद्धतीने भांड्यापर्यंत पोहोचते. भांड्याला उष्णता मिळाल्यानंतर भांड्यामधील पाणी हे खालील पाणी गरम झाल्यानंतर ते पाण्याचे कण वरच्या बाजूला सरकतात, अणुरेणू, ते अभिसरण पद्धतीने होतं आणि पाणी जेव्हा उकळतं भांड्यामधील तेव्हा त्याचं उत्सर्जन पद्धतीनं काय होतं, वाफेमध्ये रूपांतर होतं. म्हणजे एकाच ठिकाणी वहन, अभिसरण आणि उत्सर्जन या क्रिया घडताना दिसून येतात. पुढचा प्रश्न असा आहे, उष्ण हवामानाच्या प्रदेशामध्ये घरांना भिंती बाहेरून बाजूने पांढऱ्या रंगाने रंगवण्याचा सल्ला देतात, याचे कारण स्पष्ट करा असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर असं आहे, तर उष्ण हवामानाच्या प्रदेशामध्ये घरांच्या भिंतींना बाहेरून रंग रंगवण्याचा सल्ला दिला जातो, कारण पांढरा रंग सूर्याची उष्णता परावर्तित करतो आणि त्यामुळे घराला जास्त उष्णता मिळत नाही, त्यामुळे घर हे थंड राहते. म्हणून तर बाहेरून रंग फिकट किंवा पांढऱ्या रंगाने रंगवण्याचा सल्ला दिला जातो. पुढचा प्रश्न असा आहे, तर 30 अंश सेल्सिअस तापमान असलेले 1 लिटर पाणी 50 अंश सेल्सिअस तापमान असलेल्या 1 लिटर पाण्यात मिसळले तर त्याच्या मिश्रणाचे तापमान. या ठिकाणी 4 उत्तरं दिले आहेत. पहिलं 80 अंश सेल्सिअस, दुसरं आहे ते 50 अंशपेक्षा जास्त आणि 80 अंशपेक्षा कमी, 20 अंश, तिसरं आहे ते 20 अंश सेल्सिअस आणि चौथं आहे ते 30 अंश सेल्सिअस ते 50 अंश सेल्सिअस. याचं उत्तर आहे ते 30 अंश सेल्सिअस ते 50 अंश सेल्सिअस, कारण 30 अंश आणि 50 अंश ॲव्हरेज काढला तर 40 अंशाच्या आसपास येते, त्यामुळं यातील तिन्ही उत्तरं ही चुकीचं असून चौथं उत्तर हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न असा आहे, एका भांड्यामध्ये 40 अंश सेल्सिअस तापमान असलेले पाणी आहे, त्यात 40 अंश सेल्सिअस तापमान असलेल्या लोखंडी गोळा घातला तर उष्णता काय होते? तर इथे 4 ऑप्शन आहेत. चारही ऑप्शन जर तुम्ही नीटपणे वाचून बघितला तर ह्यावर काय दिसतंय, दोन्ही हे 40 अंश सेल्सिअस असल्यामुळं त्याचं उत्तर असं येईल आपल्याला, तर लोखंडी गोळ्यातून पाणी पाण्यात जाणार नाही किंवा पाण्यातून लोखंडी गोळ्याकडे पण हे जाणार नाही, त्यामुळे हे बी हे उत्तर आपलं बरोबर आहे.
पुढचा प्रश्न असा आहे, एक लाकडी चमचा आईस्क्रीममध्ये घातला तर त्याची दुसरी बाजू काय होईल? लाकूड हे इन्सुलेटर म्हणून असल्यामुळं यामध्ये ते ते थंड होणार नाही किंवा त्याच्यावरती काही परिणाम होणार नाही. त्यामुळं यातले पहिले तिन्ही ऑप्शन चुकीचे असून शेवटचा ऑप्शन हा ते थंड होणार नाही. पुढचा प्रश्न असा आहे, स्टेनलेस स्टीलच्या कढईला नेहमी तांबे या धातूचा तळ बसवलेला असतो, याचे कारण काय? तर या ठिकाणी पहिलं आहे ते तांब्याच्या तळामुळे कढईला चिकट टिकाऊपणा वाढतो, अशी कढई आकर्षक दिसते. तांबे स्टेनलेस स्टीलपेक्षा उष्णतेचे सुवाहक आहे आणि तांबे स्टेनलेस स्टीलपेक्षा स्वच्छ करण्यास सोपे जाते. तर शास्त्रीय कारण बघितला तर पहिलं, दुसरं आणि चौथं हे चुकीचं आहे. तांबे हे स्टेनलेस स्टीलपेक्षा उष्णतेचे चांगले सुवाहक असल्यामुळे त्यावरती त्या स्टीलला कलरही केलं जातं, त्यामुळे त्याचं उत्तर हे सी आहे.